म्हणजे ते घंटा राहते का?
नाही, आपल्यावर आहे.
नेट काय किती माझ्या घेऊन घे हॉटस्पॉट.
यांचं आहे ना अनलिमिटेड.
अच्छा Live.
हो, ते नाही पाहिलं सर, तुला पूजासाठी बसते ते दोन दोन घंटा. त्या पूजावर बसली आहे. झालं.
बॉटल नाही आणलीस? मोबाईल टंगावला.
एक नंबर लाईक डन, thank you दादा. हाय ताई, हाय दादा, नमस्कार. सर्वांना नमस्कार. दोन तीन दिवस झाले मी लाईव्हला नाही आली तर.
हो, आज पूरा ठंडा हो गया आज.
ज्ञानदेव दादा नमस्कार. झालं काय जेवण? सर्वांना नमस्कार. आजच्या लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे.
हो, दोन तीन दिवस झाले नाही आली तर लाईव्हला. जेवण झालं का? हो दादा, झालं जेवण. आज
तुझी दहा दिवस झाले ना.
हाय काजोल.
ते दहा गेले.
काजोल, अजय देवगण नाही इथे.
बाबाजी, तुम्ही पाणी भरलं कूलरमध्ये?
काय बरं? हो.
केव्हा?
काय म्हणतात त्याला दादा, झालं झालं का जेवण? कशी आहेस? ठीक आहे दादा, मी मजेत आहे. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. Happy anniversary both of you. Thank you दादा, thank you. Ram दादा कुठ? राम कुठे? रामकृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम दादा, रामकृष्ण हरी. काय म्हणतात, झालं का जेवण? राधा का रामजोगी, हाय काकू, हाय काकू, हाय हाय हाय, नमस्कार. किती वर्ष झाले? वर्ष आम्हाला आठ वर्ष झाले. आमच्या लग्नाला आठ वर्ष झालेत. हो. गजानन दादा, हॅलो हॅलो, नमस्कार दादा. काय म्हणता, झालं का जेवण? का जेवण सुरू आहे? आज काय स्पेशल? का बरं? का बरं म्हटलं, काय स्पेशल? हॅलो, कोण काहून बोलताना हाय आपण?
हॅलो अमोल जाधव, हॅलो, काऊन बोलता हाय आपण? राधा. नवीन ड्रेस, पूजा होती का का काही? हो दादा, हो हो हो. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस. गजानन दादा, आज लग्नाचा वाढदिवस आहे आमचा. कसा आहे आठ वर्षाचा प्रवास? खूप छान दादा, असं काही प्रॉब्लेम नाही, सर्व ठीक आहे, मजेत आहे, मस्त आनंदात आहे. दोन मुली आहे आम्हाला. अरे वा, हॅपी अॅनिव्हर्सरी. खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार तुमचं. तुमचा सपोर्ट असाच असू द्या. छान, thank you दादा. काय गिफ्ट घेतला मग? काय गिफ्ट? गिफ्ट आहे ना. गिफ्ट मिळालेला आहे. Red colour, orange colour, yellow colour, green colour, blue colour, purple colour. काय आहे हे? प्रभाकर वानखेडे, नमस्कार दादा, नमस्कार. काय म्हणता, झालं का जेवण? झालं दादा जेवण? गजानन दादा, कसं राहिलं लग्न आधी ते सांगा. कसं एन्जॉय केला, मजा केला, डान्स केलाय? कसा राहिला लग्न भावाचा? काय मग आज बाहेर गेले होते का जेवायला? हो. एकदम भारी झालं, डान्स केला, सगळं केला, मस्त झालं सगळं, एकदम छान झालं. हो का? खूप एन्जॉय केलं वाटते मग. प्रभाकर दादा, महाराष्ट्र. महाराष्ट्र, हो दादा, महाराष्ट्रावरून. जय शिवराय. हर्ष हर्ष दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. झालं का सर्वांचं जेवण? <clears throat> हो. आता कुठे आहात आता, पुणेला की गावीच?
गावालाच आहे का? तुम्ही काय जेवल्या मग आज? आम्ही जेवला नाश्त्यामध्ये जेवला आम्ही आधी सकाळी सकाळच्या मॉर्निंगला आधी आम्ही सकाळी मंदिरात गेलो. तिथे दर्शन घेतला. आलो पुणेला. हो का? हर्ष दा हर्ष दादा, कोणता जिल्हा आहे तुमचा? दादा नागपूर. तर उद्या ऑफिस आहे ना? हो, मंडे आता बरोबर आहे. तुमचे तर खूप सुट्ट्या, भरपूर सुट्ट्या झाल्या असतील दादा. अशोक कोरे नमस्कार ताई, बरं आहे का? हो दादा, मस्त आहे, बरे बरं आहे, मजेत आहे. आज आनंदित आहे. गजानन दादा, सुट्ट्या संपल्या आता. हो, सुट्ट्या अजून किती मिळणार? किती सुट्ट्या झाल्या? पण पूर्ण एक वीकच्या सुट्ट्या झाल्या असतील दादा. अशोक दादा, झालं का जेवण? अनुजा देशमुख हॅलो हॅलो दादा, नमस्कार. मानवलीकर दादा हाय ताई, हाय दादा, झालं का जेवण? तुमचं आज फर्स्ट लाईव्ह मध्ये आहे. वर्धा नांदेड. हो का? एक वीक सुट्ट्या झाल्या. हो, लग्न म्हटलं की पूर्ण एक वीक जातोच. <clears throat> लग्नामध्ये घरचं लग्न असला की एक वीकच्या सुट्ट्या घ्याच लागते. अ कुठे झालं का? काय दादा, काही समजलं नाही, कुठं झालं काय? ताई तुमचं झालं का जेवण? झालं दादा माझं जेवण, बाहेर जेवण केलं आज आम्ही. मी म्हटलं आता दोन चार दिवस झाले लाईव्हला आली नाही. दोन तीन दिवस झाले मी लाईव्हला आले नाही, तर मी म्हटलं आता थोडा वेळ जास्त नाही पण थोडा वेळ म्हटलं बसते लाईव्हला. तर ताई तुमचं जेवण झालं का? मानवली दादा हो दादा, झालं जेवण. पाऊस आला होता का? रील बघितली. हो दादा, खूप भरपूर पाऊस. असं वाटत होतं की जसं पावसाळ्याचे दिवस आहे. आणि गारगोटी पण पडल्या, खूप खूप गारगोटी पडल्या. मी तो व्हिडिओ नाही टाकलेला आहे गारगोटीचा. खूप गारगोटी पण पडली. आय डीचे नाव काय आहे दादा? माझ्या आय डीचे नाव तेच आहे ना जे आता तुम्हाला दिसत आहे. रीना माझं नाव आहे. <clears throat> बाकीचे अजून कुठे गेले? बाकीचे दादा झोपले की काय? गजानन दादा, अॅनिव्हर्सरीला पाऊस, कोणी रडत होता का? नाही नाही नाही, कोण रडणार आहे? असं असते का की कोणी रडते तेव्हा पाऊस येते, असं काही आहे का? र तुम्ही रडा नको बरं, नाही तर तुमच्या लग्नाला पाऊस येईल. दाजी आमचे, बापरे, नाही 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 नाही, दाजी नाही रडत. दाजी हसवत हसत असतात, हसतात, हसवत असतात. आपका दीवाना, आपका दीवाना, हाय हाय दादा, आपका दीवाना, हमारा दीवाना. मग तिकडे चांगला, ठीक चांगला आहे. पुण्याला कधी गेले दादा? मग आज गेले, काल गेले, दोन दिवस नाही कालचं. कहाँ से हो आप? नागपूर से. आज आलो सकाळी. हो का? Thank you, thank you भैया.
तुझी नजर पाहिजे दहा मिनिट होय.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, लाईव्हला लाईक करत चला. आ, नागपुर बताया क्या आपने? हाँ भैया, नागपुर में रहते हैं. नागपुर. Live hello आपका हेलो गुड गर्ल, खाना खाया? हाँ खाया, खाना खाया.
बाकी मग सगळं ठीक, मजेत का? हो दादा, सर्व ठीक आहे, सगळं मजेत आहे. तुम्ही सांगा, कसं राहिलं अजून लग्नाचं? कसं आनंद घेतलं, काय झालं? लाईव्हला लाईक करा दादा सर्वांनी. लाईव्हला लाईक करा. लग्नात काय परेशानी झाली नुसती धावा पळ, थकवा, पण छान झालं लग्न. ते तर असं दादा, लग्नामध्ये खूप त्रास घ्यावा लागते आणि मजा पण येते पण. ओके रीना जी, अच्छा लगा आपसे बात करके, अच्छा लगा, thank you, धन्यवाद. आप Live को लाइक करिए और आप हमारे Live में आते रहिए भैया. अरमान वाडिया, हे काय आहे? का बरं असं पाहताय? Unemployed people.
मुझे माफ कर दीजिएगा.
Okay, bye. Bye bye bye. Okay, good night. आज झोपतो लवकर, उद्या ऑफिस आहे, थकलं थोडं. हो दादा, ठीक आहे ना, बाय. रिलीज हार्ड. अभी दस हो गया, हमारे सोने का टाइम हो गया. ठीक है ना भैया, बाय, गुड नाइट. फिर मिलेंगे अगले Live में. ठीक है, बाय, गुड नाइट. चलो, मैं भी Live बंद करती हूँ अभी आज जल्दी.
मैं भी आज Live को जल्दी बंद करूँगी. चलो, जितने भी लोग हैं Live में, सभी लोग Live को लाइक करिए और नेक्स्ट Live में ज़रूर आइए. सर्वांनी माझ्या लाईव्हला लाईक करा आणि नेक्स्ट लाईव्हला नक्की या. Good night, happy anniversary. Good night दादा, thank you, खूप मोठा आभार. नेक्स्ट लाईव्हला लक नक्की या. आराम करा, लग्नाचा थोडा थकवा दूर करा आणि नेक्स्ट लाईव्हला कंटिन्यू व्हा. Bye bye bye, good night, bye, good night, sweet dream. Har Har Mahadev. Take care, take care दादा. मी पण लाईव्हला बंद करते आज लवकर. सर्वांना bye, good night, sweet dream. उद्याच्या लाईव्हला नक्की या. बाय.
हो.
सर्वांना bye, good night, sweet dream. Har Har Mahadev, Om Shri Shyam. सर्वांना हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तो.